ट्रॅक्टर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून सिल्लोड तालुक्यातील कासोद येथील शेतकरी ठरला विजेता. स्मार्टटेक महाधन ॲग्रो लिमिटेडच्या वतीने शेतकऱ्यांसाठी रासायनिक खते खरेदीवर बक्षिसे ठेवण्यात आली होती. यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील कासोद येथील शेतकरी सतीश भागाजी राकडे यांना महिंद्रा एकवीस एकवीस ओझा या कंपनीचे ट्रॅक्टर बक्षीस म्हणून लागल्याने शेतकरी कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. याविषयी गाव दर्शन LIVE यांनी घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट.
ॲग्रो कंपनीच्या वतीने शेतकऱ्यांसाठी काही अ, बक्षिसांच्या योजना या ठिकाणी ठेवलेल्या होत्या. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील कासोद या ठिकाणी अ, सतीश बागाजी राकडे या शेतकऱ्यांना महिंद्रा एकवीस एकवीस ओजा या कंपनीचं ट्रॅक्टर या ठिकाणी लागलेलं आहे आणि निश्चितच त्यांच्या परिवारामध्ये हा एक आनंदाचा क्षण आहे. कासोद या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आपण त्या शेतकऱ्याशी आपल्यासोबत ते आहेत, त्यांना विचारणार होतो आपण ही स्कीम कशी आणि कशा पद्धतीने वापरली.
या कंपनीचा लकी ड्रॉ चालू झालेला होता. ते आम्ही ज्यावेळेस खत घेतलं त्यावेळेस आम्हाला कंपनीने सांगितलं होतं की आमचा लकी ड्रॉ आहे आणि तो लकी ड्रॉमध्ये तसं जी माहिती लिहिलेली होती त्या माहितीनुसार आम्ही ते बिल वगैरे सेंड केलं. कंपनीने आम्हाला तशी माहिती सांगितली होती की बा तुम तुम्ही जे खत खरेदी केलं आहे त्याचं जी एस टीचं बिल आमच्या स्कीममध्ये तुम्ही टाका, म्हणजे त्याच्यानुसार तुम्हाला काहीतरी बक्षीस मिळेल. त्याच्यामुळे मी ते जे बिल टाकलं होतं स्कीममध्ये, ते बिल टाकल्यानंतर ज्यावेळेस विजयादशमी दसऱ्याला त्यांचा जो लकी ड्रॉ होता त्या लकी ड्रॉमध्ये ज्या कंपनीची बैठक होती त्या बैठकीमधून जानेवारी महिन्यामध्ये ज्यावेळेस ते बक्षिसाचं वितरण त्यांनी कंपनीवाल्यांनी केलं होतं त्यावेळेस त्यांचा मला कॉल आला होता की तुम्हाला टॅक्टर हे बक्षीस लागलेलं होतं. तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला माहिती सांगितली की तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागेल, काय काय करावं लागेल, काय काय प्रोसेस असेल पुढे. त्या प्रोसेसनुसार आम्ही ती प्रोसेस करत गेलो. त्याच्यानुसार ती प्रोसेसमुळे त्यांनी आम्हाला ते टॅक्टरचे प्रे प्रोसेस कागदपत्र करायला, डॉक्युमेंट करायला लावले. त्यानुसार ते टॅक्टर आम्हाला त्यांनी या दहा तारखेला म्हणजे आपल्या सा सहाव्या महिन्यात दहा तारखेला त्यांनी आम्हाला टॅक्टरचं वितरण केलं.
या आपल्या या कुटुंबामध्ये आज निश्चितच आज महिंद्रा एकवीस एकवीस ओझा या कंपनीचं ट्रॅक्टर या ठिकाणी आपल्या आलेला आहे. परिवाराला याबद्दल काय आनंद झाला, काय वाटतं असं अचानक लागलं?
आनंद तर सर्वांनाच झालेला आहे, सगळ्या कुटुंबामध्ये आनंद झालेला आहे आणि गावकऱ्यांना पण भरपूरसा म्हणजे आनंद होत आहे.
शेतीसाठी नक्की.
शेतीसाठी आम्हाला हे ट्रॅक्टर खूप उपयोग देईल आणि हे आम्हाला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून जे जेवढे बावीस जिल्हे आहे ते बावीस जिल्ह्यांना सगळ्यांना लागलेलं आहे ट्रॅक्टर आणि त्याच्यामधून संभाजीनगर जिल्ह्यामधून आम्हाला हे ट्रॅक्टर मिळालं आहे.
कट.
गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.